Amitabh Bachchan यांनी 'रंग बरसे भीगे चुनरवाली' हे गाणं पहिल्यांदा कधी गायले होते, जाणून घेऊया. देशभरात होळी हा सण धूमधडाक्यात साजरा होतो. होळीच्या दिवशी सगळे लोक विविध रंगात रंगतात. अशातच सगळीकडे एकापेक्षा एक अशी होळीची गाणी वाजतात. यातच सर्वात हिट गाणं म्हणजे सिलसिलामधलं 'रंग बरसे भीगे चुनरवाली'. Amitabh Bachchan यांचं हे आयकॉनिक गाणं रिलीज होऊन 43 वर्ष उलटले आहेत, पण आजही लोक ह्या गाण्यावर बेधुंद होऊन नाचतात. पण ह्या सुपरहिट गाण्यानं Amitabh Bachchan यांचं करिअर वाचवलं होतं. काय होता तो किस्सा जाणून घेऊया. Amitabh Bachchan आजही जनमानसावर राज्य करतात. त्यांना कोणत्याही ओळखीची गरज नाही. आजही ते आपल्या अभिनय आणि दमदार आवाजामुळे लोकप्रिय आहेत. Amitabh Bachchan आज चित्रपटसृष्टीतील सगळ्यात यशस्वी अभिनेते आहेत, पण त्यांना हे यश एका दिवसात मिळाले नाही. खूप कठोर मेहनत आणि अडचणींचा सामना केल्यानंतर अमिताभ यांना हे यश मिळालं आहे. एक काळ असा होता की जेव्हा अमिताभ यांचं करिअर डबघाईला आलं होतं. त्यांचे सलग 9 सिनेमे फ्लॉप झाले होते. तेव्हा एका गाण्यानं Amitabh Bachchan यांचं फिल्मी करिअर वाचवलं होतं. 80च्या दशकात Amitabh Bachchan यांचे जवळपास 9 चित्रपट फ्लॉप झाले होते. Amitabh Bachchan आपल्या फिल्मी करिअरमुळे त्यावेळी खूप चिंतेत होते असं म्हटलं जातं. मात्र याच दरम्यान होळी आली आणि RK स्टुडिओकडून त्यांना होळी पार्टीचं आमंत्रण मिळालं. त्या काळात बॉलिवूडमध्ये राज कपूरची होळी पार्टी खूप भव्य दिव्य असायची. या पार्टीला अनेक मोठमोठे सेलिब्रिटी यायचे. या पार्टीत Amitabh Bachchan एका कोपऱ्यात शांत उभे होते. Amitabh बच्चनला एकटं पाहून Raj Kapoor त्यांच्याकडे गेले आणि म्हणाले, आज या पार्टीला अनेक मोठी लोकं आली आहेत. तुम्ही इथं काहीतरी सादर करा. कोणास ठाऊक तुम्हाला एखादी नवी संधी मिळेल. Raj Kapoor यांचं हे बोलणं ऐकताच Amitabh Bachchan यांनी मिळालेल्या संधीचं सोनं केलं. त्यानंतर बिग बी यांनी त्यांच्या वडिलांनी लिहिलेलं 'rangbarse' हे गाणं त्यांच्या आवाजात पार्टीत गायलं. Amitabh Bachchan ह्या गाण्यावर पार्टीतली मोठमोठी लोकं फिदा झाली. त्यावेळी प्रसिद्ध दिग्दर्शक यश चोप्रा देखील उपस्थित होते तिथे. यश चोप्रांना अमिताभ यांची शैली आणि त्यांचं गाणं इतकं आवडलं होतं की त्यांनी बिग बींना त्यांचा Silsila चित्रपट ऑफर केला. चित्रपटातही हे गाणं Amitabh Bachchan यांच्या आवाजात रेकॉर्ड करण्यात आलं. 1981 साली प्रदर्शित झालेला Silsila हा चित्रपट काही विशेष करून बॉक्स ऑफिसवर चालला नाही. परंतु या चित्रपटात होळीचं गाणं सुपरहिट ठरलं. या चित्रपटानंतर अमिताभ यांच्या फिल्मी करिअर ग्राफमध्ये सुधारणा झाल्याचं बोललं जातं. त्यानंतर अमिताभ यांना पुन्हा चित्रपटाच्या भरपूर ऑफर्स येऊ लागल्या.